तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील बजरंग दल प्रखंड सहसंयोजक प्रशांत खोकले यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हुतात्मा दिन साजरा करताना समाजातील तरुणांमध्ये देशभक्तीची जाणीव निर्माण व्हावी तसेच मानवतेचा संदेश जावा या हेतूने हे भव्य रक्तदान व रक्त तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलेल्या या शिबिरात अनेक युवक कार्यकर्ते आणि नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. या प्रसंगी बजरंग दल पूर्व विदर्भ प्रांत सहमंत्री ॲडव्होकेट अमोल अंधारे, विहिप विभाग प्रमुख गजानन धोरण, विभाग मंत्री उद्धव सातव, जिल्हामंत्री राज राजपूत, जिल्हा समरसता प्रमुख सुनील तिवारी, बजरंग दल जिल्हा संयोजक सुशील कोल्हे, जिल्हा गोरक्षक प्रमुख नंदू दलाल, जिल्हा संयोजक भरत बावस्कार यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.
बैठकीत ठरवण्यात आले की दोन कार्यक्रम, एक होता हुतात्मा दिवस जे दो तीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर होता, तो कार्यक्रम आपला पूर्ण झालेला आहे. त्यानंतर होता रन फॉर हेल्थ, हा पूर्ण जिल्ह्यामध्ये नऊ तारखेला जिल्हास्थानीय आणि प्रखंडस्थानीय आपल्या सर्व तारखा निश्चित झालेल्या आहे. आपल्या रन फॉर हेल्थ म्हणजे तरुणांना व्यसनातून मुक्तता करणं याचा हा मुख्य उद्देश आहे. हा केंद्रातून आलेला आहे, म्हणून प्रत्येक प्रखंडावर हा कार्यक्रम ठरवलेला आहे. या जळगाव प्रखंडाची सोळा तारीख आहे, तर सर्व प्रखंडाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी यांचं नियोजित करून हा चांगल्या प्रकारे, एक उत्तम प्रकारे हा कार्यक्रम झाला पाहिजे याची नोंद घेणे आणि सर्वांनी याची लवकर बैठक घेऊन आणि तसेच जेवढे संस्था असतील, काही ज्या रनिंग करता सकाळी सकाळी त्यांना सर्वांना भेटीगाठी करून हा सर्व प्रशासनासोबत घेऊन यात कलेक्टर, सरकारी लोक बी याच्यात आपल्या कामाला लागतील, म्हणून सर्वांनी एकत्रित येऊन हा चांगला कार्यक्रम झाला पाहिजे याच्याकडे लक्ष द्यावे. जय श्रीराम. जय.